पाथर्डी तालुक्यातील करंजी गावासह भोसे, दगडवाडी, सातवड, वैजूबाभळगाव या गावांमध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली असून करंजीसह या इतर गावातही शासनाने टँकर वेळेत पोहोचत नाही. त्यामुळे करंजी गावचे सरपंच रफिक शेख यांच्या नेतृत्वाखाली या 4-5 गावातील सरपंचांनी सकाळी बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन केले. सुमारे 2 तास सुरू राहिलेल्या या आंदोलनामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय झाली. आंदोलकांनी टँकरच्या खेपांबाबत प्रशासकीय अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. गटविकास अधिकारी शिवाजी सांगळे यांच्या आश्वासनानंतर तासाभरात करंजीत पाण्याचे 2-3 टँकर पोहोचले आणि त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. डिझेल वेळेवर मिळत नाही म्हणून करंजी गावासह कान्होबाची वाडी, खंडोबाची वाडी आणि इतर वाडी वस्तीवर शासनाचे टँकर येत नाहीत. त्यामुळे गाव वाडी वस्तीवरील नागरिकांनी ग्रामपंचायतला जबाबदार धरण्याचा प्रयत्न केला. मागणी करूनही तालुका प्रशासन वाढीव टँकरच्या खेपा मंजूर करत नाही. ज्या खेपा मंजूर आहेत त्या टँकरलाही वेळेवर डिझेल मिळत नसल्यामुळे ते टँकर पांढरीचा पूल या ठिकाणी उभे असतात. 1-1, 2-2 महिने झाले प्रशासनाकडून ठेकेदाराला आर्थिक मदत मिळत नाही म्हणून अनेक टँकर टायर फुटले म्हणत ठिकठिकाणी उभे आहेत आणि याचा परिणाम पाणी पुरवठ्यावर होत आहे. करंजीसह भोसे, दगडवाडी, वैजूबाभळगाव, सातवड या ठिकाणी देखील मंजूर टँकर वेळेवर पाणी घेऊन जात नसल्यामुळे या गावांमध्ये देखील पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर बनला आहे. त्यामुळे भोसे गावचे सरपंच विलास टेमकर, दगडवाडीचे सरपंच सुभाष शिंदे, सातवडचे सरपंच राजेंद्र पाठक, वैजूबाभळगावचे सरपंच संतोष घोरपडे देखील या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. 2 तासानंतर गटविकास अधिकारी शिवाजी कांबळे यांनी आंदोलनस्थळी येऊन सर्व गावांना नियमितपणे टँकरच्या खेपा होतील, करंजी गावालाही वाढीव खेपा मंजूर करू, कोणत्याही गावाची पाण्याबाबत गैरसोय होणार नाही असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलकांनी आंदोलन मागे घेतले. 2 तास सुरू राहिलेल्या आंदोलनामुळे अनेक प्रवाशांची देखील गैरसोय झाली. आंदोलक आणि प्रवासी यांच्यामध्ये देखील किरकोळ शाब्दिक चकमक झाली. या आंदोलनाप्रसंगी अनेक महिला हातामध्ये हंडे घेऊन रस्त्यावर उतरल्या होत्या. करंजीत पाण्यासाठी झालेल्या आंदोलनामुळे राष्ट्रीय महामार्गावर सुमारे 2 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबपर्यंत रांगा लागल्या होत्या. यावेळी पोलीस उपनिरीक्षक भागवत रणदिवे यांनी देखील चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. या आंदोलनामध्ये ज्येष्ठ नेते छानराज क्षेत्रे, माजी सरपंच राजेंद्र क्षेत्रे, उपसरपंच मारुती शिंदे, युवा नेते अशोक टेमकर, उपसरपंच सुनील अकोलकर, ग्रामपंचायत सदस्य बंटी अकोलकर, गणेश अकोलकर, रघुनाथ अकोलकर, अर्जुन फिटे, अंबादास नजन, रमेश शिंदे, तुळशीदास शिंदे, बाबासाहेब मोरे, सतीश शिंदे, रावसाहेब मोरडे, बाबासाहेब क्षेत्रे, मुरलीधर मोरे, शशिकांत क्षेत्रे, भैया शिंदे, रावसाहेब दुधाने, शिवा मोरे, भाऊ शिंदे, राहुल अकोलकर, राजेंद्र मरकड, आबासाहेब अकोलकर यांच्यासह अनेक महिला भगिनी देखील या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या होत्या.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
सांगत होतो का 8 वाजेपर्यंत तुम्ही करंजीला आम्ही आंदोलन करणार नाही, पण यांना एवढी मस्ती, एवढा माज यांना यायला सुद्धा तयार नाही कुणी, म्हणून हे आंदोलन झालंय. तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, जर प्रशासनाचे अधिकारी जर इथं आले असते ना, एक मिनिट सुद्धा आम्ही आंदोलन केलं नसतं. 6 दिवस झाले आमचा टँकर उभा आहे, त्या टँकरला टायर नाही, मागच्या हप्त्यात 2 दिवस डिझेल नाही. तुमच्याकडे जर यंत्रणा नाही तर कशासाठी तुम्ही टेंडर दिलं त्यांना? कशासाठी लोकांना वेठीस धरता? आणि आम्ही जर रस्ता रोको जर केला नाही, उद्या लोक काय म्हणतील गावातले आम्हाला, तुम्ही मॅनेज आहेत कोणाला तरी. त्याच्यासाठी हा रस्ता रोको करावा लागला. मित्रांनो, टँकरची ही परिस्थिती, बीडीओला सांगितलं खेपा वाढून द्या, खेपा वाढून देत नाही. तहसीलदारला सांगितलं छोटा टँकर द्या, एक 10,000 लिटरचा प्रत्येक वाड्या वस्त्यावर जाईल, तो टँकर सुद्धा येत नाही. एक 18 20 20 22 टायरचा टँकर आहे, छोट्या छोट्या वस्त्यावर टँकर जात नाही. महिला भगिनी बोलतात, आम्ही किती दिवस लोकांचे बोलणे खायचे. मी मागच्या 23 तारखेला रस्ता रोकोची नोटीस दिली होती, त्याच वेळेस शासनाला सांगितलं होतं फक्त 4 तारखेपर्यंत आम्ही शांत बसणार आहे, 5 तारखेनंतर आम्ही कोणाच्या बापाचे नसणार आहे. मला माहिती आहे प्रशासन गुन्हे दाखल करणार आहे, 100% करा, काही फरक पडत नाही आम्हाला त्याचा. फक्त आम्हाला पाणी द्या आमच्या हक्काचं, आमचे जेवढे टँकर मंजूर तेवढे द्या. करंजी गावातल्या सगळ्या सुज्ञ मतदारांना, सुज्ञ सगळ्या महिला भगिनींना सांगतो, यात्राच्या अगोदरपासून एमजीपीचं पाणी मी मागतोय. बीडीओ साहेब, यात्राच्या अगोदरपासून एमजीपीचं पाणी मागतोय. मला यात्रा होऊन आज 2 महिने झाले, फक्त एक दिवस 4 पायऱ्या पाणी आणि एक दिवस 6 पायऱ्या पाणी आलंय. तुम्हाला मी सांगतो, वारंवार यांच्याकडे सांगून यांचा अध्यक्षही काही करत नाही आणि यांचा सचिव काही करत नाही, अजिबात पाण्यावर ध्यान नाही यांचं. आपली जी एमजीपीची योजना आहे, इतक्या मोठ्याने त्याला कनेक्शन खाजगी लोकांनी घेतलेत, हे ते काढत सुद्धा नाहीत. मागच्या वेळेस त्यांचा आढावा बैठकीला मी आपले उपसरपंच सुनील आगवकर त्या ठिकाणी गेलो असता त्यांनी सांगितलं होतं आम्ही गुन्हे दाखल करतो. स्वतः प्रांत साहेबांनी ऍडिशनल SP ला फोन करून सांगितलं होता, मी पोलीस बंदोबस्त येतो, तुम्ही पत्र द्या फक्त आम्हाला. साधं यांच्या सचिवाचं सावंतचं यांनी पत्र सुद्धा दिलं नाही. तुम्हाला मी सांगतो.